कोल्हापुरातील दौलत सहकारी कारखान्यातील कामगारांच्या कायदेशीर हक्कासाठी लढणारे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे प्राध्यापक उदय नरके यांना धमकी देणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी इंडिया आघाडीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केली आहे. दौलत कारखान्यातील कामगार आणि कारखाना प्रशासनात कायदेशीर हक्क मिळावेत यासाठी वाद सुरू आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक बोलावण्यात आली होती.
कारखान्याचं या ठिकाणी कामगारांचं नेतृत्व करणारे नारकर यांना काल धमकी जी दिलेली आहे, की अशा धमक्या प्रत्येक वेळी जर द्यायला लागले तर लोकशाही राहणार नाही आणि लोकशाहीला हे धक्का पोचणार आहे. ज्यांनी शुगर फॅक्टरीबद्दल अनेक तडजोडी केलेल्या आहेत त्यातला काही पार्ट आम्हाला माहीत आहे. हे जे दादागिरी करायला लागलेत, कोण करायला लागले, त्याच्यामागं कुणाचं आश्चर्य आहे हे आम्हाला पाहायला मिळालेलं आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्याला बिहार करायचं ठरवलं असेल तर त्याच पद्धतीनं आम्ही रस्त्यावर उतरूनसुद्धा त्या ठिकाणी आंदोलन, मोर्चे, निदर्शनं केल्याशिवाय राहणार नाही. प्रशासनानं लवकरात लवकर त्याचा बंदोबस्त करून त्याला गुन्हा दाखल करावा. गुन्हा दाखल न झाल्यास आम्ही त्या पद्धतीचं पुढचं आंदोलन या ठिकाणी केलं जाईल, अशा पद्धतीचं आवाहन मी या ठिकाणी करतो.
बिहारपेक्षा भयावह या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याचाच प्रत्यय आज आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या शाहू छत्रपतींच्या या नगरीमध्ये आज आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी धमक्यांचं प्रमाण, गुंडांचं प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे. खून, मारामाऱ्या, बलात्काराचं प्रमाण वाढलेलं आहे आणि आज ज्या पद्धतीने आमच्या नारकर सरांना त्यांनी धमकी दिलेली आहे याचा आम्ही निषेध तर करतोच, पण त्यांचा बंदोबस्त लवकरात लवकर या ठिकाणी पोलीस प्रशासनानं नाही केला तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहोत. कारण पुढच्या या ठिकाणी आज कॉम्रेड पानसरे यांचं या ठिकाणी आज काय झालं आहे आपण पाहिलेलं आहे आणि अशा पद्धतीने दादागिरी करायचं जर त्यांचं शाहूंच्या नगरीत जर त्यांचा विचार असेल तर या ठिकाणी आम्ही त्यांना सडेतोड या ठिकाणी उत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीच. पण प्रशासनानं त्याची दखल जर घेतली नाही तर याच्याही पेक्षा उग्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
की कामगारांचा प्रश्न, कामगारांना धमकी देणे, कामगारांना एका बाजूला गेटवर गेट बंद करून आत न सोडणे आणि दुसऱ्या बाजूला आहे हे कामगारांनी यावं आणि ते जर आले नाहीत तर आम्ही बाहेरील कामगार घेऊन कारखाना चालवतो, म्हणजे कामगारांनाच दमदाटी करणं, कामगारांनी शेतकऱ्यांच्यात फूट पडणं. तर कामगार आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनाने जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी हस्तक्षेप करून ताबडतोब 2 दिवसामध्ये हा प्रश्न निकालात लावावा अशी आम्ही पण त्यांच्याकडे मागणी केलेली आहे.
दोन मुद्दे गुंतलेले आहेत. एक मुद्दा हा माझ्याशी संबंधित आहे. मी कामगार, शेतकरी, ऊस तोडणी कामगार या सर्व चळवळीशी मी संबंधित आहे आणि सर्वांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून गेली 40-45 वर्ष मी काम करतो आहे.
त्यामुळे अशा प्रकारे आता सचिन भाई म्हणाले त्याप्रमाणे आणि RK Pawar म्हणाले त्याप्रमाणे की सामाजिक क्षेत्रामध्ये समतेचं काम करणारे जे लोक आहेत ते समतेचं काम करणाऱ्या लोकांना, संविधानानुसार काम करणाऱ्या लोकांना धोके निर्माण होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यातला हा एक भाग आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनेक साखर कारखाने आहेत आणि सर्व साखर कारखान्यांच्यामध्ये कामगार संघटना आहेत, परंतु तिथल्या संचालकांनी आणि तिथल्या कामगार संघटनांच्यामध्ये अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली नाही. त्यासाठी जे कायदे आहेत त्या कायद्याप्रमाणे ते एकमेकाशी भांडत राहतील आणि त्या कायद्यानुसार त्यांचे प्रश्न सुटत राहतील, परंतु कायदा तुडवून आम्ही प्रश्न सोडवू ही जी एक प्रशासनाची जी भूमिका जी आहे ती भूमिका ही अत्यंत गैरभूमिका आहे आणि त्याचा मला आलेली धमकी म्हणा किंवा जो काही आहे तो त्याचा परिपाक आहे असं आम्ही समजतो. दुसऱ्या बाजूला खरं तर आता सर्व कारखाने हे आता पाऊस काळाची सगळी परिस्थिती पाहता आणि ऊसाची परिस्थिती पाहता जिल्ह्यातले सर्व कारखाने हे सुरू झाले पाहिजेत, त्याला दौलत अपवाद असू शकत नाही. चंदगडमध्ये जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचा ऊस हा कारखान्यामध्ये गेला पाहिजे आणि तशी परिस्थिती निर्माण करण्याची जबाबदारी ही प्रशासनाची आहे. कामगारांचं म्हणणं एवढं असं आहे की तुम्ही आमचे प्रश्न सोडवा, आमचे 19पासून तुम्ही कारखाना चालू केल्यापासून जे आमचे प्रश्न प्रलंबित तुम्ही ठेवलेले आहेत ते प्रश्न तुम्ही सोडवा, एवढीच आमची भूमिका आहे. ते प्रश्न न सोडवता कारखाना चालू करणं हे तुमचं जे चाललेलं आहे हा शेतकऱ्यांच्यावरती सुद्धा अन्याय आहे. आज परिस्थिती अशी आहे की अजून तो कारखाना गाळप करण्याच्या याला दर्जाला आलेला नाही. मेंटेनन्स चालू आहे, मेंटेनन्सचं काम संपलेलं नाही आणि मेंटेनन्सचं काम संपलेलं नसताना मी कारखाना चालू करणार आहे अशा पद्धतीनं जाहीर करणं हे काय बरोबर नाही. आता अतुल दिघे आहे तिथे, बाकीचे कामगार नेते सगळ्यांना माहिती आहे आणि मेंटेनन्सचं काम अपुरं आहे पण मी कारखाना चालू करणार आहे अशा पद्धतीनं म्हणणं हे शेतकरी आणि कामगार यांच्यामध्ये फूट पाडण्यासाठी केलेलं ते विधान आहे, अशी परिस्थिती ते. आणि आमचं म्हणणं असं आहे की जनरल शिफ्टमध्ये आम्ही काम करून ते मेंटेनन्सचं काम आम्ही पूर्ण करतो, तोपर्यंत कलेक्टर साहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे की साखर आयुक्तांच्याकडून हा कायदा तुम्हाला लागू होतो की नाही, वेतन आयोगाची वेतन श्रेणी तुम्हाला लागू होते की नाही हे मी साखर आयुक्तांच्याकडनं मागून घेतो आणि तुम्हाला सांगतो, तोपर्यंत आम्ही जनरल शिफ्टमध्ये काम करू अशी कामगारांची भूमिका आहे. त्या भूमिकेमध्ये गैर काहीच नाही आहे. म्हणून आजच्या परिस्थितीला हे आताचं अथर्व प्रशासन जे आहे ते त्याला पूर्णपणे कारणीभूत आहे.